हाय फ्रेंड, नमस्कार. बघा आज आमच्या शिदुबाच्या आंबीला तुम्हाला दाखवते बघा. चालू आहे आमच्यात आता संध्याकाळी.
लागलं
लागलं काय बघा, पोरं ढोल वाजवायला लागले ते
मोठा लागलं तुला. हे बघ, तुला प्यायची का? हे ते
बघा. आंबील आहे. ओ कुठं लागलं?
वाढव वाढव वाढवा
हे हे त्याला पाच ह्या दुईला बोलवली पाच. चल निवडून
हां पाच तिघी हो.
वाढव वाढव
हां ए बाळा आंबील पे.
वाढवाय का
बघा ढोल वाजवायला लागले,
हो ए यावाल नेऊन टाकावल.
लावून घ्यायला भंडारा.
हां
हा आता मला लावायला आले ग बाई, काय करा.
आंबील घ्या.
हां लावा, कसं काय करावं. मला लावलाय आता भंडारा पोरानं.
गेलं
केलं की
लावा दादाला, दादाला ती लावा.
बापडे मला आण, मला
ए बाय भंडारा लावा, भंडारा लावा सगळ्यांना.
इकडं आण. ह्या हाताने लावायचं, ह्या
मम्मी ढोल वाजवतोय.
उजव्या हातानं लावा बाय, उजव्या हातानं, उजव्या हातानं लावा बाळा, उजव्या हातानं लावा.
पुढे की.
मम्मीला वाज लाव
हां नीट लावा. हां दादाला आपले लावायचा.
लावला नाही, थोडाच लावलाय.
हम्म
लावला पण नाही उभी, थोडाच लावलाय.
हां लावा आता. दादा आला का लावायला आता? दादा बघ, दादा कसं उजव्या हातानं लावते. हां
मला लाव, मला लाव,
दादाला लावा.
दादाला लावा भंडारा.
लावा. हम्म
हां
टिपलू लावतो गाय, टिपलूच लावायलंय ना.
हां जावा ढोल वाजवा, जाऊ दादा ढोल वाजवा.
वाजवा वाजवा, इथं इथं वाजवा
बघ दादा कसा वाजवतोय बघ, दादा वाजव रे. हां तीनदा भंडाराच लावायला येतोय.
आर्या
वाजव.
हां स्वतः बी सगळ्या डोळ्याला आणि ती लावून घेतला.
एक होवार
इकडे बघू दादा, बघ इकडे तू किती भंडारा लावला इकडे बघू. आता मग आलं बाई मला लावायला अजून. इकडे कर, इकडे कर.
कळाय बघा.
एक लाव, नीट लाव.
अण्णा लाव भंडारा. हां पप्पा जा अण्णा लाव जा भंडारा.
वा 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 वा
हम्म
ढोल वाजवा आता बस.
हम्म
वाजव ढोल.
इथं वाजवा, इथं वाजवा, इथं
हम्म, वाजव.
जा अण्णा लावण्याचा भंडारा जावा.
ये वाजव. ते पेला कर ग.
ए मला आण बाणारल्याला तिथला बाणार लाव.
वाजव वाजव.
पप्पा लाव बाय का ते अण्णा लाव.
या
डावाच हात पुढे येतो सारखा.
ये वाजव, इकडे वाजव.
आवाज
लावा
या
ये
लावा अण्णा लावा. हा छान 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 छान.
बस आता बस.
तर बघा गाईला ते निवद दाखवून आले आता सगळं राहिलं निवद दाखवायचं. वाजवा वाजवा दादा वाजवा रे.
कमी नाव
नाचा नाचा.
टावेल पटकार बांध दुखत दुखत काय ए काय रे काय काठावर हाण नको बाया. हा हो बा हो बाळा देवाच म्हणायचा फोन.
आता हं, उभं राहा उभं राहा.
हम्म.
एक नारायण शिव हर हर हर
हर हर हर हर हर.
द्वारकेचे देवाचा घोडगिरीचे देवाचा विठ्ठल देवाचा राही रुक्मिणीचा
चांग भले. चांग भले. चांग भले.
पाया पडतंय.
माता पद्मिनीचा भागाबाईचा सर्वे देवाचा वरणवाजप्पाचा रघुवरवाजप्पाचा पतंगेचा जय माणिकरायाचा भंडारखे देवाचा
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले.
दादा खाली ठेवते, खाली ठेव.
वारणेचा मिरजचे देवाचा आरवाडीचे देवाचा
चांग भले. चांग भले.
ठेव खाली.
खरसुंडीचे
खाली ठेव दे लाकूड.
चांग भले.
इंदापूरचे महादेवाचा नरसिंहपूरचे देवाचा सतीशे देवाचा नीरवांगी नंदीचा रामरती देवाचा भीमरती देवाचा फलटणचे धुळदेवाचा वाडाचे धुळदेवाचा कटफळचे वीरदेवाचा माळशिरसाचे महादेवाचा मळ्याचा गोपाळपूरचे देवाचा पंढरीचे देवाचा पुंडलिक बाबाचा दत्तात्रय देवाचा निरे बिहुरेचा चालते काशीचा चालते पोव्याचा बापशेट पोळी रामबावाचा जळचे जानुबाईचा असाई तासाईचा वाळछे मोकाईचा इटल्याचे यमाईचा अनगर घडीचा अनगर मलकाचा पाची पिराचा दंचे भुजंगाचा बाबळीच्या लोळीचा अंजनगावचे खलोबाचा नागावा सोनवाचा पद्मिनीचा ख्यापाचा धर्तरीचा चंद्र सूर्याचा काळछे मेघाचा पटाचे शेकाचा आपलेच गणाचा ओळखलेच गणाचा गंचवत गणाचा काटी ससर गणाचा कोर्टी सोमनाथाचा बार्शी भगवंताचा काशी शिवनाथाचा परळी वैजनाथाचा सोलापूर श्रीरामबाबाचा तुळजापूरचे तुकाईचा धामणगावचे बोधल्याबाबाचा आरबाई गरबाईचा मार्डीचे यमाईचा गुंजगावचे मसुद्याचा कोपरीचे धनरायाचा हिंगणीचे रामशिरायाचा वडवळचे नागनाथाचा मोहोळचे नागनाथाचा तेहतीस कोट देवाचा सकळीक देवाचा एक
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. जय भले. चांग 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 भले. एक नारायण शिव हर हर ओंकार हो धीन. भगवान गजानन देवा इच्छल नावल्या दारकचे देवा आठण कलोडीचे राजा सुखी ठेव देवा सांभाळ करा.
ए बाळा बाप्पू हा, पप्पाच्या पाया पड. चला अण्णाच्या पाया पडा.
पूर्वी
पाया पडू देऊ त्याला.
अगं याला घाण लागली.
भगवान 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 अधिक
अन्नाच्या पाया पड
हा, पाया पड, पप्पाच्या पाया पडा, अण्णाच्या पाया पडा, चला
मंदिर भगवान भगवान खाऊ दे.
धर.
पाया पडा, चला.
हम्म, राहू दे, बास कर.
हं.
बास बास आता बास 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 अरे बास
अण्णाच्या पाया पडा, अण्णाच्या.
एक
बास पिलू बास बास छानो
तिथं पाय पड, तिथं पाय पड, पाय.
चांग भले करा करा हात वर करून
हां हां, बस.
पिलू.
हां दादा पप्पाच्या पाया पडा, चला.
हा हा बास
दादा पप्पाच्या पाया पड, पप्पाच्या पडा,
हम्म, राहू दे, चल.
बास.
पप्पाच्या पडा.
वा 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 रे पिलू.
ये बाई माझं बाप्पू लय शहाणा, कसा पाया पडतंय बघा तो.
डोळ झाकून तोंड झाकून पडतंय.
डोळा उघडा.
हा बास कर बस बास बाय. झालं झाले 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 रे झाले.
चल उठ.
भगवान.
सरका सरका सरका, झालं का? सरक सस सस.
सरक बाजूला पाय काढून त्यातलं वाजव दे तुला तुला वाजव. हा फोक्यात फोक्यात.